Hello everyone and welcome to Baby Viraj channel. इथे आज आपण बनवलेला आहे काळा मसाला, जो बऱ्याचशा भाज्यांमध्ये यूज होतो आणि खूप टेस्टी असतो. जर तुमच्याकडे घाई असेल तर हा मसाला जर बनवून ठेवला ना तर भाजी बनवण्याची जास्त झंझट नसते, इन्स्टंटली बनवतात आणि असं स्टोअर करून ठेवायचा फ्रीजमध्ये. कसा बनवायचा आहे तर यासाठी मी इथे काय काय घेतले तुम्हाला दाखवते. खोबरं घेतलं आहे, डाळ्या आहेत, लसूण आहे, आलं थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर कांदा 2 कापून घेतले, जे उभे स्लाईस असतात ते मी करून घेतलेलं आहे आणि त्याचे एक एक पाकळ्या मोकळ्या होतात. त्यानंतर कोथिंबीर घेतली आणि इथे काळा मसाला आहे. काळा मसाला तुम्हाला कुठल्याही किराणाच्या दुकानामध्ये किंवा जनरल स्टोअरमध्ये सुद्धा मिळेल, वेगवेगळ्या ब्रँड्सचे मिळतात. तर हे सगळं साहित्य आहे. काळा मसाला आणि कोथिंबीर सोडून सगळ्या गोष्टी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत आणि बाकी नंतर आपल्याला व्यवस्थित दळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले मी इथे कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल आपल्याला खूप जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं आणि एवढ्याशाच तेलामध्ये आपल्याला सगळ्या काही गोष्टी भाजायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले आपण टाकूया कांदा, कारण कांदा थोडासा वेळ घेतो. एनीहाऊ सगळ्याच गोष्टी भाजण्यासाठी वेळ घेतात, कारण की आपल्याला ते जाळायच्या नाही आहे, ते आतूनसुद्धा भाजल्या गेला पाहिजे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गॅसवर फक्त कांदा ठेवला आणि तो जरी तुम्ही थोडंसं शेकवत राहिला ना, अख्खा कांदा जसं चुलीमध्ये भाजतात ना तसं तुम्ही गॅसवर सुद्धा भाजू शकतात. तर ते तुम्ही भाजू शकता. इथे मी मात्र स्लाइस करून घेतलेत बारीक बारीक. त्यांच्यानंतर मी याच्यामध्ये लसूण आणि आलं जे आहे ते पण भाजून घेते आहे. डार्क ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते भाजत राहायचं आहे. फ्लेम आपली गॅसची एकदम कमी असणार आहे. याच्याने काय होतं ना की एक स्मेल याच्यामधला जो असतो किंवा त्याच्यामध्ये जी टेस्ट असते ना ते बाहेर येते, म्हणून थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण कमी फ्लेमवरच तुम्हाला ह्या गोष्टी भाजायच्या आहेत. डार्क ब्राऊन करायचं आहे, जाळायच्या नाही आहेत, मग त्यामुळे आपल्याला गॅस फुल नाही करायचा. व्यवस्थित नितरून घ्यायचं आहे आणि आपल्याला थंड करायचं आहे, म्हणून मी साईडच्या एका प्लेटमध्ये त्याला व्यवस्थित काढून घेते आहे. सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या ना त्या पण काढून घ्या, नाही तर मग ते हळूहळू जळायला सुरुवात होतं. तर तेल आपलं ॲज it is तसंच आहे आणि तेल गरमही आहे. तर आपण काय करूया, इथे आपण डाळ्या ज्या आहेत त्या डाळ्या टाकूया. डाळ्या पण ड्राय असतात, त्याच्यामुळे पटकन त्या याच्यामध्ये काही मॉइश्चर नसतं, त्याच्यामुळे मग काय पटकन भाजलं जातं. हे थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे, तेही डार्क ब्राऊनमध्ये. आणि तेल गरम आहे, कढई गरम आहे, त्यामुळेच हे जास्त वेळ घेत नाही. तरी सारखं हलवावं लागतं, नाही तर एक साईड काळी होते आणि दुसरी साईड पांढरीच राहते. त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित हे रोस्ट करायचं आहे. त्याचा खूप छान स्मेल पण यायला सुरुवात होतो जेव्हा आपण हे मसाला भाजतो ना, खूप छान वाटतं आणि ऑफकोर्स भाजी पण तेवढीच टेस्टी लागते. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला व्यवस्थित डार्क ब्राऊन झाल्यानंतर हे नितळून घ्यायचं आहे, तेल काढून ठेवायचं आहे आणि हे वरतून वरतून काढून घ्यायचं. लास्ट आहे ते म्हणजे खोबरं. तुम्ही खोबरं <clears throat> मार्केटमधून न आणता घरीच किसा, ते एक वाटी घ्या आणि त्याला किसा. मला माहिती थोडासा हात दुखतो, पण तुम्ही जर किसून घेतलं त्याला काळी पाठ जी असते ना ते पाहिजे. बाहेरचं जे आपण आणतो ना खोबरं त्याच्यामध्ये सगळा ऑइल काढलं गेलेलं असतं आणि त्याचा मग काहीच उपयोग नसतो. आपल्याला ऑइल सकट पाहिजे. तुम्हाला हवं असं तसं बारीक बारीक थोडेसे पीसेस करून घेतले पातळ पातळ तरी चालतील, किंवा मग सोपं आहे की तुम्ही त्याला किसून घ्या. किसायला जास्त वेळ लागत नाही, जेवढं हवं असेल तेवढंच किसा हवं तर. आणि हे तर खूप पटकन ड्राय होतं आणि पटकन डार्क ब्राऊन पण होतं. पहिल्यांदा तर मी गॅस बंद केला होता, नंतर मग थोडीशी गरज पडली म्हणून मग मी तो पुन्हा चालू ठेवला. तर आता हे आपल्याला सारखं हलवत राहावं लागतं, याला थोडासा वेळ लागतो, बट ओके पटकन होऊन जातं. तर आता हे डार्क ब्राऊन कलरचं झालेलं आहे, हे सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होत द्यायचं आहे सगळा मसाला. तर हे बघा आता छानपैकी आपल्याला साईड साईडमध्ये पण जेवढ्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या एक जीव करून घ्यायचा, म्हणजे कधी कधी ना साईडला राहतात ठेवलेलं. तर हे सगळं आपल्याला कढई रिकामी करायची आहे. आणि हे बघा एकदम थंड होत चाललं आहे, याच्यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा ॲड केली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी थंड झाल्या की मग आपण मिक्सरमध्ये याला व्यवस्थित दळून घेऊया. <clears throat> जास्त वेळ लागत नाही, तुम्हाला हवं असेल तर क्वांटिटी थोडी जास्त केली तरी चालेल. आणि इथे काळा मसाला आहे, हा काळा मसालासुद्धा आपल्याला वापरायचा आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यात सगळ्या गोष्टी ट्रान्सफर केल्या आहेत. आता या सगळ्या मी पहिले पाण्याचा थेंब न टाकता याला व्यवस्थित दळून घ्यायचं आहे. तुम्ही जर पाणी टाकलं ना तर ते टिकतं कमी आणि टेस्ट पण एवढी चांगली लागत नाही, म्हणून जर कमीत कमी, कारण की कसं आहे आपल्याला एनी how कांदा आहे त्याच्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यानंतर आपल्याला खोबऱ्यामध्ये पण तेल सुटतं, त्याच्यामुळे खूप आपल्याला गरज नाही पडत. तर हे एकदा मी फिरवून घेतलं, बारीक करून घेतलं आहे. <clears throat> आता हा काळा मसाला जो आहे ना तो सगळा मी टाकून घेणार आहे. मला पहिले वाटत होतं किती टाकू किती नाही, बट एवढा सगळा काळा मसाला मला आहे तो लागणार आहे, कारण की तरच त्याची टेस्ट चांगली येईल. तुम्ही व्हेज बनवा, नॉनव्हेज बनवा, सगळ्या याच्यामध्ये हे कामी सेमच मसाला कामी पडतो. तर हे खूप छान टेस्ट पण लागते आणि भरपूर सगळ्या भाज्यांमध्ये सुद्धा युजफुल होतं. हे आता आपण मिक्स करून घेतलं आहे. आता पुन्हा आपण याला मिक्सरमध्ये फिरू. याच्यामध्ये मी आता पाणी टाकणार नाही आहे, पहिल्यांदा मी असंच फिरून घेणार आहे. जर मला लागलं आणि वाटलं तर थोडंसं मी याच्यामध्ये पाणी ॲड करीन. तर आता आपण याला झाकण बंद करूया आणि एक मस्तपैकी फिरवून घेऊया. हे बघा छान डार्क ब्राऊन असा कलर आला आहे, खाली थोडासा काळपट कलर आहे, पण थोडंसं आपल्याला ना याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की अरे खूप ड्राय आहे किंवा अजून जशी पाहिजे तशी नाही झालेलं, तर मग तुम्ही थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. पाणी म्हणजे अगदीच 2-3 चमचे, त्यापेक्षा जास्त खूप पेस्ट तर होईलच आरामात, पण आपल्याला तेवढी पेस्ट करायची नाही आहे, कारण की आपल्याला पातळ नाही बनवायचं, एकदम फाईन पेस्ट चिकनं नाही करायचं आहे. तर आपल्याला फक्त 2-3 चमचे, हे जे तुम्हाला चमचा दिसतो याचे मी 2-3 चमचे याच्यामध्ये टाकले अंदाजानुसार. आणि आता आपण हे व्यवस्थित दळून घेऊया आणि आता तुम्हाला दाखवते. हे बघा एकदम छान पेस्ट झाली आहे आणि याची ना हे टिकतं पण खूप चांगलं आणि याची टेस्ट पण खूप छान लागते. हे बघा इतकं छान, तुम्ही हात लावून चेक करायचा म्हणजे करून तुम्हाला कळेल की अरे आपलं व्यवस्थित झालं आहे की नाही. आणि तुम्हाला हवं तर थोडंसं फक्त फिरून घेऊ शकता आणि एका कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. तुम्ही veg, non veg, chicken, mutton, chole राजमा, तुम्हाला कोणती शेवभाजी, कुठली भाजी, उसळ, मसाल्याची उसळ, मसाल्याची फ्लावर, मसाल्याचे बटाटे, कोणतीही भाजी नाहीच काही ना तर साधं रस सार बनवा आणि त्याच्यामध्ये शेव टाका, तेही खूप छान लागेल आणि खूप टेस्टी लागते भाजी. मसाला आपल्याकडे रेडी असेल फ्रीजमध्ये तर आपण कुठलीही भाजी कशी करू शकतो, छोले बनवू शकतो आणि याच्यामध्ये वेगवेगळे मसाले म्हणजे काय ॲड करायची एक्स्ट्रा गरज नाही पडत, फक्त मीठ ॲड करायची गरज पडते आणि मस्तपैकी हे स्टोअर पण राहतं, तर एकदम छान लागतं. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या भाज्या खाव्याशा वाटतात. पालेभाज्या आपण कमी खातो, खूप महाग होतं पालेभाज्या, तर हा मसाला जर रेडी असेल तर तुम्ही ऑब्व्हियसली बनवू शकतात. आणि येस, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching, take care, bye.